आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तळेगाव शिवारातील मिस्टिक व्हॅली या भागात असलेल्या न्यूयॉर्क व्हिला या आलिशान व्हिलामध्ये नाशिक ग्रामीण पोलिसांनी धाड टाकून अकरा जुगारांसह सहा लाख बहात्तर हजार नऊशे सत्तर रुपयांची रोकड व एकूण अठरा लाख एकोणऐंशी हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या विलामध्ये जुगार खेळताना सापडलेल्या जुगारांमध्ये नाशिकसह मुंबई, ठाणे, डोंबिवली व अनेक भागातील प्रतिष्ठित नागरिकांचा समावेश आहे. विशेष म्हणजे एक जण नेपाळचा असून पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये नेपाळ देशाच्या सत्तर हजार सातशे वीस रुपयांच्या चलनी नोटा तसेच पस्तीस हजार सातशे साठ रुपये किमतीची देशी विदेशी मद्य, बी एम डब्ल्यू अलिशान कारसह दोन हुंडाई क्रेटा कार व मारुती स्विफ्ट अशी चार चाकी वाहनांचा समावेश आहे. बेकायदेशीरपणे बावन्न पत्त्यांचा वर रोख रक्कम लावून जुगार खेळण्यात असल्याची माहिती इगतपुरी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठांना मिळाली होती. त्या अनुषंगाने पंधरा फेब्रुवारीच्या मध्यरात्री अप्पर पोलीस अधीक्षक मिरखेलकर यांनी त्यांच्या पथकासह धाड टाकली व मोठे घबाड हाती सापडले. जुगार खेळताना रंगेहात अकरा जणांना अटक करण्यात आली असून सदरची कारवाई इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पा आरणे, अंमलदार मयूर कांगणे, योगेश तनपुरे, निलेश देवराज, शुभम गुरव, किरण आहेर, पंकज दोदे, सुनील जगताप, संजय भिसे, किशोर वाघेरे व मेघा कातकडे यांच्या पथकाने ही कामगिरी यशस्वी केली. AKP news साठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.